तुम्हाला सुद्धा रात्री झोप येत नाही का? आणि रात्री झोप न लागल्यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळं येत आहेत का? तर ह्यासाठी आयुर्वेदानुसार आपल्याला फक्त साधे दोन उपाय करायचे आहेत. पहिला उपाय म्हणजे पादाभ्यंग. रात्री झोपताना आपल्या पायांच्या तळव्यांना तिळाचं तेल किंवा साधं गाईचं तूप हे लावायचं आहे. त्यांनी छान मसाज करायचा आहे. गोलाकार पद्धतीमध्ये किंवा काशाच्या वाटीने छान आपले पाय घासून घ्यायचे आहेत. ह्या क्रियेमुळे आपल्या शरीरातील उष्णता बाहेर पडायला मदत होत असते आणि तसंच ह्या क्रियेमुळे आपल्या डोळ्यांना सुद्धा छान तेज प्राप्त होत असतं. सो हे न चुकता करायचं आहे. ह्याने आपल्याला शांतता मिळण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे आणि शांत झोप लागायला पण मदत होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा उपाय म्हणजे आपल्याला शतधौत घृत जे आहे ते रात्री झोपताना डोळ्यांच्या खाली लावायचं आहे. ह्याने तुम्हाला जर काळी वर्तुळ आली असतील तर ती कमी व्हायला ह्याने मदत होणार आहे. आणि त्याचप्रमाणे ड्रायनेस आलेला असेल, वात वाढल्यामुळे जर ड्रायनेस येत असेल तर तोही कमी व्हायला मदत होणार आहे. हे दोन उपाय केल्यामुळे तुम्हाला शांत झोप लागायला नक्की मदत होईल.